भाजपाच्या प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Parbhani येथे बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची जीभ चांगलीच घसरली. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सेलू यांच्या वतीने सपकाळ यांच्या गाडीला शनिवार 22 नोव्हेंबर रोजी काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष गणेश काटकर, श्याम चाफेकर, भागवत दळवे, शिवहरी शेवाळे, डॉक्टर गणेश थोरे, लक्ष्मण बोराडे, नानासाहेब वनवे, व्यंकटेश भिशे, सुदाम गुटाळ, मनीष कदम, भाऊसाहेब सोनवणे, विनोद बोराडे, साईराज बोराडे, कृष्णा काटे, प्रशांत ठाकूर, दीपक कोलाळ, मारुती चव्हाण, सतीश कापसे, निखिल पहाडे, नितीन चव्हाण, विवेक बोंडे, विष्णू इंगोले, गोविंद शिंदे, पप्पू शिंदे, गणेश सवणे, अजित मोगल, रमेश तारडे, दामोदर काकडे, सुबोध काकडे, शुभम साळवे, प्रभाकर सुरोसे, बाळासाहेब काजळे, त्र्यंबक पितळे, दत्ता तांबे, संजय भागवत, दत्ता गिरी, सुंदर बरसाले, रामप्रसाद हजारे, कुणाल बुरेवार, प्रसाद खारकर, रामा डक, ॲडव्होकेट प्रभाकर गिराम, गणेश भिशे सह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी यावेळी निषेध दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देत या घटनेचा निषेध केला.
देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो. भाऊ जिंदाबाद. देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा.
नूतन रोडवरील न्यू राजस्थानी स्वीट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.